नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला बाजारामधील खिल्लार खोंड बैल बाजार याबद्दल माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिल्लार खोंड, खिल्लार बैलांसोबतच खिल्लार गाई, HF गाई, HF पाड्या, शेळी, मेंढी, बोकड आणि म्हैस ही सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध असणार आहेत. एक वेळा बाजारला अवश्य भेट द्या. तसंच मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब घंटा बटन दाबा. चला तर पाहूयात खिल्लार खोंड बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती. काय म्हणतं बैलाची किंमत?
त्याचं 75.
दाताला कसा आहे?
चार दात आहे.
चार दाते आहे. कामाला शेतामध्ये सगळ्या कामाला वापरलेला आहे.
सगळ्या सगळ्या कामाला हाणल्या. हा.
बरं, या काळ्या जोडीच काय सांगताय?
त्यांचं 1.25 लाख.
1.25 लाख. दाताला कसे आहेत?
ही दोन दोन आहेत.
दोन दात झाले आहेत.
हा.
ही कामाला वापरलेत का?
सगळ्या सगळ्या हाणलेली.
शेतकामाला वापरलेले आहेत.
तो वापरली तो.
बरं, शेवट जोडीत द्यायला काय होईल याचं?
ती लाखाला द्यायची.
1 लाखापर्यंत द्यायची.
हा.
आपलीच आहे का?
होय, आपली.
या जोडीचं काय सांगताय?
त्यांचं 1.65.
1,65,000 रुपये.
हा.
दाताला कसे आहेत?
दोन दोन आहेत.
दोन दाते ही सुद्धा.
हा.
शेती कामाला वापरलेले आहेत.
चालू आहेत, चालू आहेत.
बरं, सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होणार का?
होईल की.
आपलीच आहेत का?
ती नाही.
तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव समाधान बाजीराव डोके, कामते बुद्रुक. 9172162943.
बरं, गॅरंटीमध्ये खोंड देते तुम्हाला?
हो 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 हो, गॅरंटीमध्ये.
काय अडचण आली तर माघारी घेणार?
हो, घेतो घेतो.
काय म्हणता खोंडाचं?
40.
40,000 रुपये. किती महिन्याचा आहे?
10-11 महिन्या.
10-11 महिने वयाचा आहे. स्वभावाला कसा आहे काय?
चांगला आहे.
शेती कामाला चालेल चांगला?
होय, चालेल चालेल चालेल.
घरचाच आहे का तुमचा?
घरचं आहे.
मागणी कुठपर्यंत झाली आहे काय?
30ला मागते.
30पर्यंत मागते. शेवट सोडायचं काय होईल?
35ला.
35 सोडून द्यायचा. कोणतं गाव आपलं?
वाणी चिंचाळा.
वाणी चिंचाळे, सांगोला. काय म्हणता पाहिल्याचं समोरच्या?
तुमच्या 40.
40,000 रुपये. दाताला कसा आहे? दुसरा. एकच आणलाय का? कोणतं गाव? वाणी चिंचाळे. हा, मग काय सांगतो कोणाचं? ही ते आपलं आहे का?
नाही, माझं आमचं काय नाही.
तुमचं काय नाही बघा. काय म्हणतो कोणाची किंमत? 45,000 रुपये.
भाई, आपलं खोंड आहे का?
आपले.
काय म्हणता किंमत?
35,000.
35,000 रुपये. एकच आणले का?
नाही, साहेब, सात आहेत.
सात आहेत. बरं, ह्याचं वय किती आहे खोंडाचं? या एक वर्ष वयाचं आहे.
एक वर्ष असेल.
बरं, समोरचा?
ते पण एक वर्ष.
एक वर्ष वय. त्याची काय म्हणतो किंमत?
ते 32,000.
32,000 रुपये. पलीकडचा?
ती 8 महिन्यात असेल.
8 महिने. त्याची किंमत काय सांगतोय?
त्याचे 22,000.
22,000 रुपये. शेवटच्याची?
त्याचे 18,000 सांग.
18,000. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
सूर्यकांत ईश्वर गेजगे, 9049813365.
गाव?
वासू दाखवला.
वासुदा कोला, सांगोला.
हां.
प्रत्येक सांगोला बाजार असतो. याची किती म्हणताय?
ही 27.
27,000. किती महिन्याचा आहे?
7 महिन्याचा, 6 महिन्याचा.
7, 6 महिने वयाचा आहे. बरं, हे समोरचं?
6 वर्षाचा.
1.25 वर्ष. जोडी आहे का?
31.
जोडी आहे का सिंगल आहे?
जोडे जोडे.
जोडी किती म्हणताय?
जोडी 75.
जोडी 75,000 रुपये. किती महिने वयाचे आहेत? आदत आहेत का दोन्ही?
आजच आहेत.
अजून आदत आहेत.
वर्ष 1.5 वर्ष.
याचीच काय करा.
कसं नाही. कसं नाही.
आपलेच भैया किती आणलेत? बरं, काय म्हणतो जोडीचं?
40 आहे, 30.
अलीकडचा 30, पलीकडचा 40.
हो.
बरं, किती वयाचे खोंड आहे ते?
हे 8 महिन्याचं आहे. हे काय तेवढं माहीत नाही, हे आणलेलं आहे.
8 ते 9 महिने वयाचे खोंड आहेत.
हो.
गाव कोणतं?
सलगर खुर्द.
सलगर. नाव आणि मोबाईल नंबर सांग.
तानाजी काटकर, 7028646024.
दादा, बैल आपलेच का? बैल किती म्हणता किंमत?
55.
55. किती वयाचं आहे?
6 महिना आहे.
6 महिने.
हां.
समोरचा?
45.
तिथं त्याचं वय किती आहे?
ते बी 6 महिन्याचं.
बरं, हा रंगवलेला?
त्याची किंमत 32.
32. त्याचं वय किती आहे?
वय 9 महिन्याचं आहे.
त्याची किती सांगताय?
त्याचं 27.
बरं, किती वयाचा आहे?
ही 5 महिन्याचा.
5 महिने वयाचा आहे.
हां.
पुढचा?
पुढचं ते 4 महिन्याचा आहे.
बरं, किंमत सांगता त्याची?
त्याची किंमत 15,000.
पलीकडे उभा राहा आपलाच आहे का?
आपला.
त्याची काय म्हणताय?
त्याची किंमत 55.
55.
हां.
आदतमध्ये आहे. किती महिन्याचा आहे?
आदतमध्ये. ते वर्षाचा आहे.
हा समोरचा?
ते 45.
45.
हां.
बरं, हा समोरचा?
32.
पलीकडचा?
32.
32. ही पलीकडे आपलीच खोंड आहेत.
ते त्यांचं आहे.
बरं,
हां हां.
तर काय त्याची काय किंमत होईल त्याची काय?
कुठले?
समोरचे चार आहेत ते.
ते चारी 30-35च्या अंदाजानं आहे.
30 35 30 35 30 30-35 हजार चालतील.
हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आमचं नाव दत्तात्रय पारसे, गाव सावे, मोबाईल नंबर 8237752967.
ते सांगोला बाजार असता.
कायम इथंच जावं नसते.
बरं, काय म्हणता बाजाराची किंमत? किती म्हणता किंमत?
75.
75. दाताला?
अजून दात लावला नाही.
दात लावून आदतमध्ये अजून.
आजच आहे.
बाबा काय म्हणता किंमत? 30,000 रुपये. आदत आहे का? दात लावलाय, 2 दात झालाय. पलीकडे कोण आपलंच आहे का? कोण आहे मालक त्याचा? किती सांगता किंमत? किंमत किती म्हणताय म्हणलं? किंमत खोंडाची 35,000 रुपये.
कोणाचं? 25,000.
किती वर्षाचा आहे?
हे 10 महिन्याचा <laughs> नाही.
10 महिने अजून दात लावलेला नाही, आदतमध्ये आहे. किती म्हणता किंमत? 45,000 रुपये. किती महिन्याचा आहे? 1.5 वर्ष वयाचं आहे. बरं, त्याचं काय सांगताय? 20,000 रुपये. मागणी काय झाली का नाही?
मग तेच त्याला 10ला.
10,000 मागते. आणि ह्याला किती? 30ला मागते ते. 30,000 रुपये मागते. शेवट सोडायचा कुठपर्यंत काय? बरं, 40च्या वरून सोडायचा. किती म्हणता किंमत?
75,000.
75,000.
हा,
किती महिन्याचा आहे?
हे 10 महिन्याचा आहे.
10 महिन्याचा आहे. बरं, एवढी किंमत सांगताय, याचं वैशिष्ट्य काय आहे खोंडाचं?
जात गोत चांगली आहे बैलाला.
बरं, कुठं रेसला वर चालू शकतो का?
रेसला वगैरे पट्ट्याला वगैरे पळायसारखा बैल, फायनलला चालासारखा.
चांगला आहे.
हो.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव देवीदास धोकटे. माझा मोबाईल नंबर 9665516197.
बरं, गाव?
गाव सांगोला.
बरं, खात्रीशीर खोंड आहे म्हणा की.
100%, 100%.
शेवट द्यायचा का होईल?
दे एक 60ला शेंडी लावून दे.
60च्या वर सोडून द्यायचा.
हा, 60च्या वर.
काय म्हणताय खोंडाची किंमत?
हिची 35,000 रुपये.
35. किती महिन्याचा आहे?
ही 7-8 महिन्याचा आहे.
7 ते 8 महिने. बरं, तो समोर जाय तो?
हो. तो बी 8 महिन्याचा आहे.
बरं, त्याची किती सांगता किंमत?
45.
45.
हो.
ते आपलाच आहे का?
हो, हे आपलं हे 40 सांगतोय.
40,000.
हो.
याचं वय किती आहे?
त्याचे 7 महिन्याचा आहे.
7 महिने वयाचं आहे.
हो.
बरं, हे पलीकडचं?
ती दिलंय.
विकलं आहे? कितीला विकलं आहे?
ती 35,000ला विकलंय.
35ला विकलेलं आहे. हा पाठीमागचा?
ही काय दिलं नाही.
किती म्हणताय त्याची?
आहे 30,000.
30,000.
हो.
त्याचं वय किती आहे?
त्याचे 7 महिने आहे.
माझ्या आपलाच आहे का?
हा, आपलं आहे.
त्याचं काय सांगताय? त्याचं किती सांगताय?
ते 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये. स्वभाव जर तापड आहे काय?
हा, तापड आहे.
बरं, शर्यतीला चालू शकतो का?
हा, ते शर्यतीसाठी, खास शर्यतीसाठी.
दोन धोरणं बांधलं त्यावर समजतं की त्याचं तापड स्वभाव एकदम चपळ आहे.
हो, तापड तापड आहे, चपळ आहे ती.
किती पर्यंत सुटेल शेवट द्यायचं म्हणलं तर?
ती सुटली 90 पुत्र.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाबराव विठ्ठल सोपे, 9689262936.
गाव?
वाणे चिंचाळ.
प्रत्येक सांगोला बाजार असता.
होय.